शिरीषकुमार कोतवाल यांचे धोडांबा येथे संबळ, सनई, चौघडा वाजवत, नाचत गाजत, फटाक्यांचे आतिषबाजी करत जल्लोषात स्वागत करण्यात आले. आज चांदवड येथे महाविकास आघाडीचे उमेदवार शिरीषकुमार कोतवाल यांनी कानमंडाळे, कुंडाणे, खेलदरी, काजी सांगवी, सोनी सांगवी, रेडगाव, दिघवत, दहिवद गावांमध्ये दौरा करत सायंकाळी धोडंबा येथे प्रचारसभा घेतली. यावेळी लोकसभेचे खासदार भास्कर भगरे यांनी ज्याप्रमाणे लोकसभेला तुम्ही महाविकास आघाडीच्या उमेदवाराला भरघोस मतांनी निवडून दिले, त्याचप्रमाणे यावेळी विधानसभेलाही महाविकास आघाडीचे उमेदवार शिरीषकुमार कोतवाल यांना भरघोस मतांनी विजयी करण्याचे आवाहन यावेळी उपस्थित नागरिकांना केले आहे. यावेळी महाविकास आघाडीचे विलास भवर, डॉक्टर राजेंद्र दवंडे, हनुमंता गुंजाळ, धोडंबा सरपंच मेघना रकिबे व मान्यवरांचे यावेळी भाषणे झाली.
जो कारभारी आपण निवडला, त्या कारभाऱ्यानं कधीतरी तुमच्या कांद्याचा प्रश्न विधानसभेत मांडला का हो? सोयाबीनच्या भावाचा प्रश्न कधी मांडला का हो? विजेचा प्रश्न कधी मांडला का हो? शेतकरीच्या विजेचा प्रश्न मांडला नाही, रस्त्यांचे प्रश्न मांडले नाही. मग हे 10 वर्ष काय करत होते, हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न. हाताची घडी आणि तोंडावर बोट. आणि लोक म्हणतात त्यांची बगल बच्चे पिलावळ दमदार आणि पाणीदार आमदार. अरे दमही नाही आणि पाणी नाही रे तुझ्यामध्ये, दमही नाही, पाणी नाही. जांबुटक्याच्या धरणाची पाणी परवानगी आपण 2012 मध्ये मिळवली. त्यावेळेला काही मंडळी त्या ठिकाणी विरोध केला. मग आपण माकडडोहाची परवानगी मिळाली. त्यावेळेला ते मोठं करणार होतं, यांनी उलट लहान केलं. आणि तो पाझरदारा, तो MI tank आहे ना, जास्तीत जास्त 250 हेक्टर त्याच्या खाली ओलिता खाली येऊ शकतो, अशी परिस्थिती आहे. मी एक दिवस ती पुरवणी पाहिली, बाबा बाबा बाबा, 25 गावं त्या पुरवणीमध्ये. अरे थेंब काय ते पाना काय थेंब थेंब जाणार काय तू? जसं आपण तीर्थ वाहत होत सर. अरे, चुकीचं बोलू नका रे, फसू नका. हा शेतकरी फार भोळा भाबडा आहे हो, नका फसू याला. आणि जर फसवलं ना, ज्या दिवशी या शेतकऱ्याच्या लक्षात येईल त्या दिवशी या तालुक्यातला नाही, या मतदारसंघातला नाही, पण या राज्यातली भाजपा कुठे दिसणार सुद्धा नाही, कुठे दिसणार नाही. म्हणजे हे शेतकऱ्याला फसवतात, हे तरुणांना देखील फसवतात. माझ्याकडे मुद्दाम ही गोष्ट आली, मी तुम्हाला सांगतो बघा. महाराष्ट्र के हाथ से निकली परियोजना, म्हणजे महाराष्ट्राच्या हातातनं ज्या काही कारखाने चालले ते इंटरनॅशनल फायनान्शियल सेंटर हे मुंबईला होणार ते अहमदाबादला गेलं. डायमंड बोर्स मुंबईला होणार ते सुरतला गेलं. मरीन अकॅडमी जी पालघरला होणार होती द्वारका गुजरातला गेली. वेदांत फॉक्सकॉन पुण्याला होणार ते धोलेरा गुजरातला गेलं. बल्क ड्रग पार्क रायगडला होणार ते भरूच गुजरातला गेलं. मेडिकल डिव्हाइस पार्क जो संभाजीनगरला होणार तो हिमाचल प्रदेशामध्ये गेला. टाटा एअरबसचा प्रकल्प नागपूरला होणार होता, तो बडोदरा गुजरातला गेला. मग मला सांगा, या गावामध्ये इंजिनियर किती आहे? माझ्या माहितीप्रमाणे कमीत कमी 50 तरुण मुलं असतील की जे या गावामध्ये इंजिनियर झाले, पण त्यांना अजून नोकरी नाही. खरे खोटं आहे? आणि त्यांचे वडील आपल्या पोटाला चिमटा देऊन त्या पोराला शिकवतात आणि जर त्याला नोकरी लागली नाही तर त्या कुटुंबाची, त्या मुलाची आणि त्याच्या बापाचं मन काय म्हणत असेल या गोष्टीचा फक्त एकदा विचार करा. जर कदाचित हे सगळे कारखाने इथं झाले असते ना, या महाराष्ट्रामध्ये कमीत कमी 2 कोटी नोकऱ्या वाढल्या असत्या आणि तुमच्या मुलांना रोजगार मिळाला असता. पण हे जे घालवलं तुमच्या माझ्या नशिबातनं, हे फक्त गुजरात यांचे तळवे चाटणाऱ्या भाजपा, एकनाथ शिंदे आणि अजित पवारच्या पक्षाने घालवलं. हे कदापि बंधूंनो विसरू नका. आणि त्याचा बदला घ्यायची वेळ या 20 तारखेला आले. घेणार तुम्ही बदला? बघा, माझ्या आधी लावून आणि त्या ठिकाणी राहुल यांनी भाषण केलं, नानामध्ये माझ्यामध्ये वाद लावू नका, केदा नाना आणि मी एका नाण्याच्या दोन बाजू आहे, असं भाषण केलं होतं. त्यानंतर केदा नाना वाढदिवसाचे भाषण करायला उभं राहिले आणि त्या राहुल दादाकडे पाहून म्हणता, "दादा, मनी इच्छा शे रे, मला काहीतरी गिफ्ट दे म्हणे तू, आपलं आमदार वाढदिवसाचं, मला मुंबईला जावानं शे म्हणे, तू थांबी घे, काही कर, मला मुंबईला जावानं शे. मला एक सांगा, या काय आय राहायच्या बापाची प्रॉपर्टी कमवले की ते वाटणी करून राहिले म्हणून? अरे, ही जी प्रॉपर्टी आहे ना, या तमाम मतदार बंधू भगिनींची आहे, हे ठरवतील कारभारी कोण निवडायचा ते.
ही ठरवतील कोण कारभारी निवडायचा. तुमच्या आपसात वाटे करायला तुमच्या घराची प्रॉपर्टी नाहीये, ही प्रॉपर्टी आहे जनमानसाची, मतदारांची, आणि मतदारच ठरवेल की भविष्य काळातला कारभारी कोण ते. आज आमिष चालू आहे, रोज गावातल्या कुठल्या ना कुठल्या कोपऱ्यामध्ये धडाधड बोकडे कापतायत. कापा बाबा, नाफेडचा पैसा ना ते सांगतो, येतो ना त्याच्यावर. तो मध्ये कोणतरी तो त्या डॉक्टरने हात घातला, त्यावर तो मुद्दा बोला की विचार करतोय. परवाच्या दिवशी चांदवडमध्ये रात्री 1 वाजेला मी प्रचार आटपून घरी चाललो होतो, जरा सरकारी जवळ गर्दी दिसली. मी सहज त्या दवाखान्यात गेलो, खासदार साहेब 9 पेशंट होते. म्हटलं काय रे, काय आलं? मोटरसायकल पडलं तू, मोटरसायकल पडलं तू, सगळे मोटर. अरे असे कसे काय मोटरसायकल पडले तुम्ही? नाही म्हणे, ती ना पार्टी होती एका अंग दादाची, 2 महिने आम्ही नानाच्या पार्टीत होतो आणि ती त्यांना थोडी थोडी घेतली म्हणे. आणि त्या पोराचं वय किती? 20 20 22 22. अरे ही आपली संस्कृती बिघडायला निघाली ही मंडळी, यांच्यापासून सावध आहे, हे मला या निमित्तानं तुम्हाला सांगायचं होतं. परवा दिवशी रायपूरला एक विटाव्याचा मुलगा होता, बरोबर 22 वर्ष, त्याचं लग्न देखील व्हायचं होतं. भरपूर पिलं आणि बिचारा तिथंच गेला. तो गेला हो, पण त्याचं कुटुंब उघड्यावर पडलं, याचं काय? 5 दिवस देतील पाहिजे ते, आणि 21 तारखेला तुम्हाला ओळख देखील देणार नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. तिथं पाहिजे ना शेतकऱ्याच्या मुशीतला माणूस निवडून दिला पाहिजे, हे मी तुम्हाला सांगायला आलो. आणि कोणी म्हणत असेल ना इतर बाकीची पिलावळ मार नाशिक आता यांनी पण सांगितल्याप्रमाणे ती प्रहार का काय, तो कोणता पक्ष तो प्रहार, त्यांची उडी विधानसभेच्या निवडणुकीच्या रेसमध्ये देखील नाही आहे. किती आव्हाना लढाई जी आहे ती भारतीय जनता पक्ष विरुद्ध काँग्रेसची महाविकास आघाडी अशी लढाई होणार आहे. आणि मला तुमचे चेहरे दिसत आहेत, तुम्ही यावेळा ठरवलंय की चांदवड विधानसभा मतदारसंघामध्ये परिवर्तन करण्याची भूमिका तुम्ही घेतली आहे, मला लक्षात येत आहे. आणि मी तुम्हाला शब्द देतो या निमित्तानं, काळजी करू नका, मी निवडून आल्यानंतर ना तुमची जी काय कामं आहे ती मार्गी लावीन, तुमच्या विश्वासाला तडा जाऊ देणार, हा शब्द देखील देतो. मला आता कोणी सांगितलं संत गोरोबा काका यांची धोडंबे ते मंदिर बांधावे, ठीक आहे, काही हरकत नाही. विजयनगर जवळ सोंड्याचा बंधारा, अहो या सोंड्याच्या बंधाऱ्याला 2012-13 पाणी उपलब्धता प्रमाणपत्र मिळवलेलं आहे. त्यावेळेला काम सुरू करण्याची भूमिका देखील घेतली, पण ते भीमसिंग परदेशी नावाचे भीमा तुळशीराम नावाचे ग्रस्त होते, त्यांनी त्या गोष्टीला विरोध केला. परंतु नंतर ज्या माणसाने ती जमीन विकत घेतली त्यांनी मला फोन करून सांगितला की भाऊ, मी त्या जमिनीवर तो बंधारा बांधायला तयार आहे, माझी काही अडचण नाही, मला जर त्याचं कॉम्पेन्सेशन मिळालं तर माझी काही अडचण नाही. कर्मधर्म संयोगाने त्या दरम्यान निवडणूक लागली आणि तुम्ही माझ्यावर नाराज झाले म्हणून मी निवडून येऊ शकलो नाही. त्यानंतर एक दिवस राहुल आयर साहेब माझ्या घरी आले. 2015 होतं, माझ्याकडे जवळजवळ बरीचशी मंडळी ही डोंगरगावची बसली होती आणि आमच्या चर्चा झालं, कसं झालं काय झालं, म्हटलं आता जे झालं ते झालं बाबांना, विषय सोडून द्या. तर राहुल आयर आले, मी त्यांना सांगितलं की दादा, या 5 पाणी परवानग्या चांदवड तालुक्यातल्या आहे पाणी उपलब्धता प्रमाणपत्राच्या आणि 2 तालुका पाणी परवानग्या देवळ्या तालुक्यातल्या, जांबुटक, सोंड्याचा बंधारा, काळडोह, मंगरूळ आणि हात्याळ, आणि तिकडच्या कारल्या नाला आणि पोई नाला, या 7 पाणी परवानग्या होत्या. या ती आपल्याच तालुक्यातल्या 5 पाणी परवानग्याचं जर कामं झाले असती तर कमीत कमी पुणेगाव धरणामध्ये जेवढं पाणी साठतं ना त्याच्या निम्म पाणी या ठिकाणी साठलं असतं. पण ते पाणी तुमच्या माझ्या नशिबात येऊ दिलं नाही. याला कोण जबाबदार असेल? याला जबाबदार आहे राहुल आहेर. यांच्या गाडीमध्ये कोण कोण बसून फिरत होतो 10 वर्ष? राहुल आहेर गाडी चालक होते, केदार बाजूला बसले होते आणि मागे डिक्कीमध्ये डॉक्टर कुंभाडे बसले होते. होते की नाही? हा मग मलिदा होते की नाही? मग यांना आता एकमेकावर नैतिक आरोप करायचा अधिकार आहे का? आणि मत मागायचा तरी अधिकार आहे का तुमच्या माझ्याकडे? अरे 10 वर्ष तुम्ही बरोबर हिंडले आणि आज सांगताय यांनी काम केलं नाही, त्यांनी काम केलं नाही. ठीक आहे, त्यांनी काम केलं नाही ना, मग तुम्ही त्यांच्यावर बसून फिरत होते, तुम्ही त्यांना काम का सांगितलं नाही, त्यांच्याकडनं का करून घेतलं नाही? हा सवाल माझा आहे तुमच्यासमोर. का करून घेतलं नाही? यांची मानसिकताच या तालुक्यातला शेतकरी सुखी व्हावा, समाधानी व्हावा, त्याला पाणी मिळावा अशी नाहीये. यांची मानसिकता आहे माझ्या खिशात काय येईल, त्यामुळे आपण मागे आहे. सातत्यानं माझं आता ही माऊली देखील बिचारी, काय मी कधी बाई तुला रागवलो का सांग बरं का? कोण जो उठवतो शिरीष कोतवाल ताईट आहे. अरे मी असं आहे जी त्याची घोडम्याला शिवाय जाणार नाही. 42 वर्ष तुम्ही मला पदरात घेतलं, आता देखील पदरात घ्या ही विनंती करायला लागलो तुमच्याकडे. 42 वर्ष पदरात घेतलं ना, मला विधानसभेत 2 वेळा पाठवलं, जिल्हा परिषद निवडून वर्ष पदरात घेतलं ना, मला विधानसभेत 2 वेळा पाठवलं, जिल्हा परिषद निवडून दिलं, मार्केट कमिटीला निवडून दिलं, बँकेला तर सातत्यानं मी जसा निवडणुकीला उभा राहतो तसा या गावाचं मत बँकेला मलाच पडतं. म्हणजे तुझ्या वडिलांपासून बाबा, तेव्हा तर भाऊ धोंडी पाटलांचे कैलास पाटलांचे जावई तिकडे समोर उभे होते तरी त्यांनी मला मत दिलं. त्याच्यापेक्षा मोठे पण तुमचं आणि तुमच्या गावाचं काय पाहिजे मला?
एमव्हीपीला तुम्ही मला निवडून दिलं, तुमचे उपकार माझ्यावर आहेत, त्याची उतराई त्याच्यातून मला व्हायचं आहे. मी तुम्हाला या निमित्तानं शब्द देतो, या निमित्तानं मी तुम्हाला शब्द देतो की पाणी, शेती, वीज आणि रस्ते आणि हे जे आपले जे 4-5 MI टँकच्या संदर्भातले आपण पाणी परवानग्या मिळाल्या, त्या पाणी परवानग्याचं काम येणाऱ्या सुरुवातीच्या निवडून आल्यानंतर 3 वर्षात करीन, 5व्या वर्षी करणार नाही, 3 वर्षात. कारण मला कल्पना आहे कशा पद्धतीने कामकाज करायचं. मी जेव्हा पहिल्यांदा निवडून आलो ना विधानसभेला, मला प्रहारवाल्याला, अरे ये रे बाबा, नाही नाही ते तुमचं काँग्रेसचं, मी कसं काय येऊ, महाविकास आघाडीचं. अरे म्हटलं बिघडलं कुठं, प्रश्न तर शेतकऱ्यांचा आहे ना, ये. जवळजवळ 2.5 तास रस्ता ठप्प केला. मला कल्पना आहे तहसीलदारला, प्रांताला किंवा कलेक्टरला त्याच्यामध्ये निर्णय घेता येत नाही. 2.5 तासानंतर कलेक्टर साहेबांचा मला फोन आला, कोतवाल साहेब 2.5 तासापासून रस्ता बंद आहे, मी केंद्र सरकारला आणि राज्य सरकारला तुमची भूमिका DO पाठवतो म्हणे, तुम्ही हे थांबवा. मी सगळ्यांशी चर्चा केली खासदार साहेब की आता आपण कलेक्टर साहेबांचा फोन आलाय, आपण इथं आंदोलन थांबवलं. तिथं काय म्हणे, अहो कलेक्टरने बोला. म्हटलं कलेक्टर साहेब 2.5 तास थांबला, अजून कलेक्टर साहेबांनी यायला 1 तास लागेल, अख्खा रस्ता जर बंद झाला, एखादं पेशंट जाणार असेल तर त्याला त्रास होईल, तुम्ही आपण थांबून घेऊया. सगळ्यांनी भूमिका मांडली, ते देखील उठले, तर त्या काळात कोणतरी एक जण पुटपुटलं, यांना जाऊ दे आपण परत बसू. आणि तिथं रस्त्यावर अडवले. साला आंदोलन आम्ही केलं, तिथं माणसं आम्ही जमवली, आणि तुम्ही काय व्हिडिओ काढण्यासाठी काय आंदोलन करता काय? मग माझ्या आधीच्या वक्त्यांनी सांगितली भूमिका, एखादं आंदोलन यशस्वी करून दाखवलं, नाव दाखवा. उगाच ड्रामेबाजी करू नका, ही जनता ड्रामेबाजीला कंटाळली आहे. आणि जर तुमच्या नशिबात आमदारकी असेल ना, आम्ही रोखू शकणार नाही, हे तेवढंच खरं आहे. परंतु जनतेला माहिती आहे, अपक्षाच्या मागे लागून किंवा त्या प्रहार संघटनेच्या त्याच्याने आमदार किती निवडून द्या? 2. आणि काय राज्य सरकारला हलवायचे, हलवतील का? हे ज्यांचे त्यांचे झाले तिकडून तिकडं, जन्माला आला याला पाणी वाहता वाहता. मला माहिती ना बच्चू कडू काय, माझा मित्र येतो बच्चू भाऊ कडू काय, मलाही कल्पना आहे, आम्ही बरोबर आंदोलन केले तिथं. या राज्याच्या विधानसभेमध्ये पहिला म्हणून शिरीष कोतवाल असा आहे खासदार साहेब. त्यावेळेला पहिली भूमिका मी घेतली होती, मी होतो, कृषीभूषण पाटील होते अमळनेरचे, बच्चू कडू होता, प्रशांत बंब होता, प्रदीप जयस्वाल होतो. आम्ही आमदार अपक्ष होतो, आम्ही बसलो आणि आम्ही एक आमच्या डोक्यात संकल्पना आली, पेरणी ते कापणी, छाटणी ते काढणी या शेतकऱ्याचे काम होतं. त्या कामाला EGS मधनं शेतकऱ्याला जर मदत केली तर त्याचा ओरडे खर्च कमी होईल. बघा, विधानसभेच्या पटलावर आज देखील माझ्या नावावर लिहिलंय की शिरीष कोतवालनी मागणी केली आहे की रोजगार हमीतनं शेतकऱ्यांचा मजुरीचा खर्च भरून द्यावा म्हणून. त्यानंतर मग तेही बोलले मला, एक दिवस शरद पवार साहेबांनी बोलून घेतलं, सीएम साहेबांनी बोलून घेतलं, शिरीष कसं करता येईल? म्हटलं कसं करायचं ते तुम्ही ठरवा, कायदा करणारच आपण आहे, तर कायदा बदलायला बिघडतं कुठं? पण त्यानंतर आम्हालाच घरी घरी बसवलं आणि त्यानंतर त्यामध्ये प्रगती झाली नाही. ही देखील तेवढीच महत्वाची गोष्ट आहे. आज ड्रीपचं अनुदान मिळतंय का तुम्हाला? विहिरीचं अनुदान मिळतंय का तुम्हाला? तळं करायचं, शेततळं करायचं, त्याचं पेपरचं अनुदान मिळतंय का तुम्हाला? सगळा पैसा कुठे गेला? लाडकी बहीण. अरे द्या ना त्या लाडक्या बहिणीला, पण 2 वर्ष 4 वर्ष आधी का नाही केलं? ज्यावेळेला कडकी आली ना, नाशिकच्या 2, नगरच्या 2, धुळ्याची 1 आणि नंदुरबार 8 पैकी उत्तर महाराष्ट्रामध्ये जेव्हा 6 जागा राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेसच्या आणि शिवसेनेच्या पारड्यात गेल्या, तेव्हा लक्षात आलं की आता आपल्याला मताची कडकी आली, आता आपण बहिणीची काळजी घेतली पाहिजे. बहिणीची काळजी घ्यायची आनंदाची गोष्ट आहे. आणि पैसे किती द्या? 50 रुपये रोज. किती? 50 रुपये रोज. आणि ही लाडकी दाजी सगळी मुख्यमंत्र्याची. अरे हे बारे देऊ देऊ औषधं मारू मारू पार भुसकट पडले ना, पडले का नाही? मग या लाडक्याच्या दाजीच्या मालाला जर भाव दिला तर आम्हाला लाडकी बहीणही नको, कर्ज माफी नको, काहीच नको. ही भूमिका देखील मांडायला शिकलं पाहिजे. नुसता आकार तांडव करून चालत नाही. विधानसभेमध्ये गेल्यानंतर, लोक पार्लमेंटमध्ये गेल्यानंतर टू the point बोलावं लागतं, नाही तर 2 मिनिटात माईक बंद होतो. इथं एवढं लांब लचक भाषण करतात जशी काही कादंबरी वाचून राहिली. तिथं असं कादंबरी वाचून चालत नाही बाबा रे. टू the point, 4 शब्दामध्ये मोजकं बोलायचं असतं, मोजकं प्रश्न मंत्र्याकडनं उत्तर घ्यायचं असतं. आणि मंत्र्याने उत्तर दिल्यानंतर विधानसभेमध्ये त्या शब्दाची कारवाई करण्यासाठी त्याचा पाठपुरावा करावा लागतो. आणि हा कारवाई नाही शिकता शिकता 5 वर्षात मी असे आमदार पाहिले, 10 वर्षामध्ये निवडून आले खासदार साहेब आणि परत 3 वर्ष गेले हारतुरे घेण्यात, आणि एकदम चौथ्या वर्षी आठवलं, अरे आपण तर काम काही केलं नाही, ना शिक्षणाचा प्रश्न सोडवला, ना रस्त्यांचे प्रश्न. पाण्यात रस्त्यांची काय अवस्था आहे? वाड्या वस्त्यावर जायला रस्ते आहे का? मग हे रस्ते करण्याची जबाबदारी केंद्र सरकार, राज्य सरकारची नाही का? मग राज्य सरकारने मागच्या काळामध्ये त्याचं परिपत्रक काढलं, एक धोरण ठरवलं, त्या धोरणाचा एक तर रस्ता आपल्याकडे झाला का?
मग जर रस्ते झाले नसतील, कामं झाले नसतील, तर यांना आपल्याकडे मत मागायला यायचा नैतिक अधिकार तरी आहे का? या गोष्टी देखील विचार केला पाहिजे आणि या गोष्टीचा विचार करूनच मतदान केलं पाहिजे, हे मला तुम्हाला या निमित्तानं सांगायचं आहे. राज्य सरकारनं किंवा काँग्रेस राष्ट्रवादीच्या सरकारनं 5 गॅरंटी द्यायची ठरवली. पहिली गॅरंटी आहे, सरकार आल्यानंतर जे शेतकरी कर्ज घेतात त्यांचं कर्ज घेतलं, त्यांचं 3 लाख रुपयापर्यंत कर्ज माफ करायचं. 3 लाखापर्यंत कर्ज माफ करायचं असेल तर तुम्हाला महाविकास आघाडीला मतदान करावं लागेल. कराल तुम्ही सगळे? दुसरा मुद्दा आहे, महिलांना 3,000 रुपये दरमहा द्यायचे. तिसरा मुद्दा आहे, काय हो तिसरा? 25 लाख रुपयापर्यंत विम्याचं कव्हर, आरोग्य विमा, हेल्थ इन्शुरन्स. हा, जातीनिहाय जनगणना करायची. अजून एक मुद्दा आहे काहीतरी. हा, आणि जे सुशिक्षित सुभे आहेत, त्यांना 4 का 4,500 रुपये दर महिन्याला द्यायचे. या सगळ्या गोष्टींची गॅरंटी महाविकास आघाडी घ्यायला तयार आहे. आता तुम्ही देखील सांगितलं पाहिजे की आम्ही देखील मताची गॅरंटी देतो म्हणून. देणार? हीच विनंती या प्रसंगी मी तुम्हाला करतो.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी धनंजय पाटील, चांदवड.